पवन मावळ विभागातील अजिवली गावातून एक भयंकर घटना सध्या समोर येते. येथील गावालगतच्या असलेल्या शेतातील विहिरीतून अचानक दुपारच्या वेळी जोरदार ओरडण्याचा आवाज येऊ लागला. गावकऱ्यांनी आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी हा आवाज ऐकल्यानंतर सगळ्यांनी या दिशेनं धाव घेतली. तर या ठिकाणी असलेल्या विहिरीमध्ये शेतकऱ्यांना जे काही भयंकर दिसलं ते पाहून सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. बांधकाम अपूर्ण असलेल्या विहिरीमध्ये शेतकऱ्यांना व गावकऱ्यांना नेमकं असं काय दिसलं की ते सगळेजण घाबरून गेले. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पवन मावळ विभागातील अजिवली गावातील ही घटना आहे. येथील शेतकरी लक्ष्मण केंडे हे आपल्या स्वतःच्या शेतामध्ये दुपारच्या वेळी काम करत असताना त्यांना तहान लागल्यामुळे त्यांनी आपल्या अपूर्ण बांधकाम असलेल्या विहिरीतून पाणी काढण्यासाठी तिकडे धाव घेतली. पण पाणी पिण्यासाठी काढत असताना त्यांचा पाय विहिरीच्या दिशेनं सरकला आणि त्यानंतर त्यांचा तोल जाऊन ते विहिरीमध्ये पडले. जोरजोरात मदतीसाठी ओरडू लागले, पण त्या ठिकाणी जवळपास कुणी नसल्यामुळे त्यांना आपला जीव गमवावा लागला. मयत लक्ष्मण केंडे यांचे बंधू नारायण तुकाराम केंडे यांनी याबाबत पोलिसात खबर दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक 22 जानेवारी रोजी दुपारी 2:15 वाजताच्या सुमारास अजिवली गावातील विहिरीत ही दुर्घटना घडली. लक्ष्मण केंडे हे विहिरीत पडल्याचं समजताच ग्रामस्थांनी अथक प्रयत्नांनी त्यांना पाण्यातून बाहेर काढून पवननगर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. अजिवली गावामध्ये घडलेल्या या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.